नमस्कार, राम राम, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. जसं की आपल्याला माहीत आहे, दर शनिवारी मोडनिंबचा बाजार भरतो. तर मोडनिंबच्या गाय बाजारामध्ये आपण सध्या आहे. आजचा दर काय असणार आहे, गायींची माहिती आणि कुठल्या कुठल्या जातीच्या गायी, म्हशीचा थोडा गुलाल असेल तर तो पण आपण कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम सगळ्याला राम राम, सुप्रभात, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हरी. मित्रांनो, समोर आपल्याला एक गाय दिसते, वेलेली गाय आहे. खाली बघा, क्वालिटीचं वासरू पण आहे. तर हिचा व्यवहार कसा होतोय तो आपण थोडक्यात बघू. बहुतेक चेक करून घ्यायला चालू आहे. आणि आता समोर आपल्याला गाय दिसते बघा, ताजी वेलेली गाय आहे, खाली खोंड आहे. दाताला कशी दादा?
साधं ते.
सहा दाते आणि दूध 25+ तर असणार आरामात.
आहे 25 लिटर.
काय सांगितली किंमत?
तिचं पण 1.15 सांगतो.
1.15 सांगायला बघा, कमी जास्त होईल शेवट. एकच आहे का अजून गाय असतात तुमच्याकडे?
एवढी एकच आहे.
एवढी एकच आहे. 1.15 सांगितली बघा मालकाने गाई. शेतकऱ्याची गाय आहे, एकच गाय आहे, खाली खोंड आहे. आजोबा कितीला मागतात आणि कितीला जाईल? 25 प्लसची गाय आहे, ताजी वेलेली गाय आहे, खाली खोंड आहे. तर बघू हिचा व्यवहार कितीपर्यंत होतोय आणि व्यवहार झाल्यानंतर आपण याची व्हिडिओ काढणार आहे. आता जसं की सुरुवातीला आपण बाजारातल्या मोठ्या मापाच्या आणि टॉपच्या गाया दाखवत असतो, तशा या बहिणी बहिणी असल्यासारख्या वाटतात बघा. कुठल्याही साईडनं बघा, एकसारख्या दोन्ही गायी दिसणार. दाताला कशा आहेत?
सहा दात आहे.
सहा दात.
सहा दात जायचं दोन्ही.
सहा दाते म्हणजे दुसऱ्यांदा असतील आता.
हां हां.
काय दूध?
दूध दोन टायमाचं 25.
25 25 25 लिटर दुधाच्या आहेत आणि दोन्ही एकसारख्या आहेत बघा. काय सांगितली रेंज यांची?
2.40.
2.40, 21 21च्या दरामध्ये सांगितलं. त्या त्या पटीमध्ये गाई पण तशा आहेत. त्या ठेप्याला बघू शकता तुम्ही. दोन्ही पायामधलं अंतर समान, चारी पाक्यामध्ये समान अंतर, चारी सडामध्ये समान अंतर बघू शकता. आता बघा, एक ढिल्या कासाच्या एक कासाला बऱ्यापैकी लागलेले आहे. 21 21 सांगितले. तुमच्यामध्ये अंदाजे कितीपर्यंत जायला पाहिजेत? 25 लिटर दूध देणाऱ्या कॅपॅसिटीच्या दोन गाय आहेत त्या. आणि बाजाराचं आकर्षण आहे बघा, चमक कशी आहे, उघडी नाही काय नाही, एकदम खाऊन पिऊन आणि व्यवस्थित दूध देणाऱ्या दुभत्या गायी आहेत त्या. इथं कुठलाही विकनेस यांच्यामध्ये नाही. आणि सोबत इथं ताज्या वेलेल्या पण आहे बघा. नमस्कार शेठ, काय सांगितलं येलेल्या गाई?
एकदा सांगितलं तिथं.
दूध?
दूध 25 लिटर आहे.
25 लिटर एकदम.
काल येले जर्मन पॅचचं कारवाड आहे.
कालवड आहे बघा, जर्मन पॅचचं एकदम देखणं कालवड झालेलं आहे. आणि गाय पण असताना चांगले आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. आज सर्रास तुमच्या 25 प्लसच्या गाय आहेत त्या आणि लाखाच्या वरती रेंज सांगता तुम्ही.
आज बाजार हल्लाय, टाईट आहे जरा.
आज बाजार पण टाईट आहे. आज संख्या कमी आहे, जनावरांची बी संख्या कमी आहे. त्यातल्या त्या टॉपच्या वस्तू यांच्या दावणीला सध्या आहेत बघा. काय कुठली?
ती दिली एक. वाढेल 80
80ला दिली. 1.10 किंमत सांगितली होती बघा सकाळीची, 80,000ला व्यवहार झालाय. आता 10 ते 20 हजार रिवर्स का आलाय तर कारण याचं शिंग तुम्हाला दिसतील बघा समोर. मोकळ्या गोट्यामध्ये जर अशी गाय ठेवायची असेल तर थोडंफार दुसऱ्या जनावराला दुखापत किंवा इजा होऊ शकते. याच्या अंतराने 10 ते 15 हजार आपल्याला भुंड्या गायीपेक्षा शिंगट्या गायीची किंमत कमी पाहायला मिळते बाजारामध्ये. तरी 80,000ला व्यवहार झालेला, पहिला व्यवहार बाजारातला झालाय. आता आपण इतर शेतकऱ्यांच्या थोड्या गायी बघू. आणि ह्या 1.10 1.20 21 सांगितले, तुमच्या मते ह्यांचा दर काय लागेल एकदा कमेंट करून नक्की सांगा. तुमचंही मत कळवत चला, जेणेकरून आम्हालाही अंदाज लागतो आणि विकल्यानंतर आपण सांगू. तर सर्रास 80-90ची रेंज बाजारात राहणार आहे. तर आपण अजून इथे शेतकऱ्याच्या गाय बघू.
आता घ्या.
आदत कालवड आहे बघा. गाई बरोबर आपण कालवडी पण दाखवत असतो. 100%तलं प्युअर ब्रीडचं कालवड आहे. चारी सड पाठीमागून तुम्हाला लांबून पाहिजे असतील तर लांबून तुम्हाला दाखवतो मी. आणि बावीचे काका म्हणून आहेत, त्यांच्या दावणीतलं हे कालवड आहे. कसा व्यवहार चालू आहे बघा, मागणी आली अकलूजकरांची, कसा व्यवहार होते आपण बघू. तत्पूर्वी तुम्हाला पाठीमागून कालवड दाखवतो. बघा सड तुम्हाला चारी लांबून दिसणार, मोठी सड आहे ते पाहू शकता. आता ही पद्धत आहे व्यापाराची, गमजाखाली हात घालून व्यवहार चालू आहे. तर कसा होतोय बघू, कारण अकलूजकर अशी वस्तू सोडत नाहीत. 100%तलं कालवड आहे, बघू शकता लांबी उंची आणि कातन पण एकदम मऊ आहे. तर कसा होतोय व्यवहार आपण बघू. काका किती सांगितले याचं? 35,000 सांगितले बघा. 31ची मागणी आली आहे. पण दोघं पण ओळखीचे आहेत, दोघं व्यापारी असल्यामुळं त्यांचा असा व्यवहार आहे की आलेल्या किमतीला तर गेलं पाहिजे, 35च्या आसपास गेलं पाहिजे. कारण आदत कालवड आहे, सडाला तुम्ही बघितलं 100%तलं एकदम खराब पण नाही, एकदम असं चांगलं पण नाही, पण 2 ते 3 महिन्यामध्ये माझ्यावर येण्यासारखं कालवड आहे. 35,000च्या आसपास सुटेल बघा एकंदरीत. बघा अण्णा ढाणे वसतात कुर्डोकर यांच्या दावणीतल्या ह्या 3 म्हशी बाजारातला पहिला गुलाल मशीनवरच पडलेला आहे. अण्णा 3 म्हशी विकल्या त्या, काय सांगताल?
तीन तीन म्हशी आपल्या दूध खायला सगळ्या शेतकऱ्यांना दिल्यात.
कितव्या येताच्या त्या?
ही दुसरी हाताचा आहे आणि दोन पहिल्यावर आहे त्या.
2 पहिल्या रो तरण्या आणि बघू शकता गोल गोटीगत म्हशी आहे त्या, एकदम टुंबा जास्त मोठ्या पण नाही, जास्त बारक्या पण नाही, मापात दूध खाण्याच्या साठी मामाने दिलेल्या आहेत बघा. काय दराने दिल्या?
म्हशी दिल्या 50-55.
50-55च्या दरामध्ये. आज गाई पण आहेत दावणीला, 3 म्हशी सकाळ सकाळ व्यवहार झालाय. काय
म्हशी दिल्या आता ह्या आठवड्यात चार.
4 दिले त्या आणि घरी पण आपलं ह्या 3 सोडून 4.
हीच ती ही तीन सोडून.
तर जसं मी प्रत्येक बाजारात म्हणत असतो, बारामतीचं जसं 24 कॅरेट सोनं, तसं गाईमध्ये 24 कॅरेट घ्यायचं असेल तर आपल्या भागामध्ये अण्णा ढाणे यांच्या दावणीला मिळतात.
तर आता म्हशी पण तुम्हाला अवेलेबल आहेत. छोटे कालवड, दुशा चौशा गाई इथं मिळतील 50-55च्या दरामध्ये. दुशा चौशा चार दात म्हशी. माप मोठा असेल तर थोडी किंमत कमी जास्त होती प्रत्येक मापानुसार, पण एक नंबर मीडियम रेंजमध्ये म्हशी दिलेल्या आहेत त्या. किती टाईम घेईल अजून?
15-20 दिवसाच्या टायमिंग किती?
15 ते 20 दिवसाचा टाईम घेईल. आता गाई किती आहेत आपल्याकडे आज विकायला?
आता तीन आहेत अवेलेबल.
आज 3 गाय आहेत त्या बघा. गाई तीन आहे, जसं मी प्रत्येक वेळेस म्हणतो 100%तल्या प्युअर 24 कॅरेट म्हणलं तर इथंच मिळणार. अख्ख्या मोडणीमध्ये कुठं पण फिरा. आणि व्यतिरिक्त कुर्डूमध्ये ह्यांचा गोटा आहे. गोट्यावरती 30 गाय आहेत. पिळून घ्यायची, पिळून घ्यायची, तपासून घ्यायची, तपासून घ्यायची, तुमच्या अंदाजावर न्यायची तरी नेऊ शकता. काय सांगितलं आज गायींचं?
गाय काय 21 सांगतो.
हां.
30 लिटर दूध आहे.
बर.
तिसऱ्यांदा आहे.
30 लिटर दूध आहे.
गोट्यातलीच आहे.
घरच्या गोट्यातली, अण्णांनी पिळलेली स्वतः, 30 लिटरची गॅरंटी. आणि एक ते सांगायला सांगतात, कमी जास्त होऊ शकतं. खात्रीची गाय आहे बघा ही. आणि गाय पण नंबर 1, सगळ्या अख्ख्या बाजारामध्ये गाय उठून दिसते. ते 2 नंबरची.
2 नंबर दुसऱ्या हाताचा आहे. पहिल्या रोला 9-10 9-10 पिळले.
बर बर.
तिचं 95 सांगतो.
95. आणि ती पलीकडची?
ती एकदा सांगतो, तिसऱ्या हाताचं आहे, तिला 22 लिटर दूध आहे.
22 लिटर दूध आहे. सगळ्या 20 प्लसच्या गाय आहेत त्या बघा. आणि एक 10 किंवा एक 20 जरी सांगितलं तरी व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी जास्त होती. बरीच लोक घरून पण गायी नेतात. तर तुम्हाला जसं जमेल तसं एकदा कॉल करू शकता. मामा नंबर सांगा.
7776 01 2776.
हां. हां. 7776012776.
2776.
म्हशी मिळते त्या, कालवडी मिळते त्या, गायी मिळते त्या, वळू आहे, दिशी आहे, जरसा आहे, कुठलं पण एकदा व्हिजिट करा.
काळा कपिला वळू आहे.
हां. आणि ज्युपिटर.
ज्युपिटरचा वळू आहे, जर्शातला टॉपचा.
त्यामुळं एकदा व्हिजिट करा कुर्डूला. बाजारामध्ये सगळ्या गोष्टी आणता येत नाहीत, पण गोट्यावर एकदा व्हिजिट करू शकता. धन्यवाद मामा. तर आता आपण व्यापारी सोडून थोडे शेतकऱ्यांच्या दावणीला आलोय बघा इथं. तर इथं त्या शेतकऱ्यांच्या गायी तुम्हाला समोर दिसते त्या. एका एकच दावण असते, अशी कुठली मोठी लांबकी दावण लावलेली नसते. दादा किंमत सांगा की. कोण नाही का इथं? बरं बरं. शेतकरी नाही तिथं, त्याच्यामुळं. अरे बघू, जो शेतकरी आपल्याला घवल त्याची मुलाखत आपण घेऊया. तर बघा, ही मामाने आणली पण गाई वेलेली आहे. पार्टी गाई तटवून आणली, गाई झालेली, त्याच्यामुळं त्याचा काय विषय नाही. आता बघा, ही शेतकऱ्याचीच गाय आहे. किती वेळ आहे त्याची?
तिसऱ्यांदा यायला झाली.
तिसऱ्यांदा. दाताला?
दाताला कडदात आहे.
कडदात आहे. दूध?
दूध 12 लिटर आहे. 24 लिटर दूध आहे गिळाला.
12 लिटर. बर बर. 24. मोठ्या मापाची मोठ्या गोट्यातली गाय आहे बघा. लांबीला उंचीला एक नंबर. काय सांगितली किंमत?
तिची 90,000 सांगतो.
90,000. आणि किंमत पण एकदम व्यवस्थित सांगितली दादानी. 90,000. अजून 10-12 दिवस घेईल काय?
दिवस किती घेईल?
याला 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टाइम आहे. चारही सड समान आहे. तीन अंतर भरपूर पडणार आहे. सध्या कास एकदम ढिले आहे. चौकाला, लांबीला, उंचीला गाई एक नंबर. 90,000 फक्त. नंबर सांगा की.
7744.
7744.
067933.
067933. आज जर बाजारात नाही विकली, 15 दिवस टाइम आहे, गाई माघारी गेली तर तुम्हाला गाई मिळणार आहे. नक्की कॉल करा. आज किती गाय आहेत?
आज दोन होते, एक दिले.
कशी दिली?
ती दिली 85.
85,000. आज जरा बाजार हल्लेत.
हो, हल्ले.
बाजार हल्लेला आहेत बघा. प्रत्येक गोट्यामध्ये जसं पहिल्या वेळेस 70-75ची दर होतं, ते आज 80-85ला गाई विकायला लागले. आणि अजून अजून एखाद्या शेतकऱ्याचं घेऊ, त्यानंतर आपण कालवडीची एक व्हिडिओ काढणार आहे स्पेशल. म्हणजे पार्ट्या पार्ट्या येते तुमच्याकडच्या आहेत त्या? गाबण्या येत्या. किती महिन्याच्या? हिला 15 दिवस टाइम आहे. ही 10 आणि 15 दिवस टाइम आहे बघा. कुठल्या गावच्या आहेत त्या?
धामणगाव एक जळगावची.
बरं बरं. शेतकऱ्याच्या गोट्यातल्या गाय आहेत त्या. लांबीला उंचीला एक नंबर गाय आहेत. फक्त वैरणीच्या आबाळ असल्यामुळे थोड्या खराब आहेत त्या. काय दर सांगितलं?
गेल्या याला 20 लिटर दूध पिळलेलं आहे.
बरं, मोठ्या मापाच्या गाय आहेत त्या. दर काय सांगताय?
सांगायला 70,000 सांगतो, कमी जास्त होईल बसल्यावर.
होय, 70-70 हजाराच्या पटीमध्ये 20 प्लसच्या गाय आहेत त्या दोन्ही. जसं सांभाळाल तसं दूध निघणार आहे. नंबर सांगा की.
9561 78 0541.
9561 78 0541. सांगायला 70 सांगितलंय, कमी जास्त होऊ शकतं व्यवहाराला बसल्यावर. नंबर तुम्हाला मिळाले. गाय दाखवतो मी, हे बघू शकता. चारही सड समान आहे ती बघा. ह्या पण गायची गाय खराब आहे त्या, पण किंमत पण त्या मापात सांगितली त्यांनी, जास्त काय किंमत सांगितली नाही. शेतकऱ्यांच्या गाय आहेत बघा, दोघं जण बसलेले आहेत समोर, त्यांच्या गाय आहेत त्या. एकदा अवश्य नक्की व्हिजिट करा. आणि कसा वाटला आजचा मोडनिंब बाजार कमेंट करून नक्की सांगा. कालवडींचा वेगळा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.